नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे मस्त चविष्ट आणि खमंग कुळथाची पिठी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिलं साहित्य बघूयात. तर चार चमचे मी कुळथाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे, म्हणजे गोठळ्या होणार नाही. हे बघा, अशा प्रकारे एकदम पातळ करून घ्यायचं आहे. कुळथाची पिठी शिजत असताना घट्टसर अशी होत जाते, त्यामुळे अशा प्रकारे पातळ करून घ्यायचं आहे आधीच. त्यानंतर मी काही मसाले घेतले आहेत. तर कुळथाच्या पिठीला जास्त मसाले वापरत नाही, मोजक्या मसाल्यामध्येच कुळथाची पिठी एकदम टेस्टी होते. तर सर्वात पहिले तर मी कांदा घेतला आहे बारीक चिरलेला. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, तीन ते चार कोकम घेतले आहेत आणि एक चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर मग फोडणी देऊयात. गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे. त्यानंतर दोन चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर लसूण घालायचा आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर हिरवी मिरची घालते. छान छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा ब्राऊन होत आला की लाल तिखट घालते. त्यानंतर हळद घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुळथाचं मिश्रण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर ओतायचं आहे फोडणीवरती. ढवळून घेते. पाणी जर कमी वाटत असेल तर थोडं पाणी अजून घालायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर घोटाळ्या होऊ शकतात. तर बघा, घट्टसर अशी पिठी होत आली आहे. त्यानंतर कोकम घालायचं आहे. मिक्स करून घेते.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालते. ढवळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅस मी बंद करते. तर पहा किती मस्त खमंग आणि टेस्टी कुळथाची पिठी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली चविष्ट आणि खमंग पिठी तयार झाली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.